नाही. राजकारण असेल तर त्या राजकारणामध्ये मला काय पडण्यात काही स्वारस्य नाही, पण हे तुमचे कागद जे वाचले मी आता, तुमचं म्हणजे प्रशासन अधिकाऱ्याचा रिपोर्ट मी वाचला, सीओचा रिपोर्ट वाचला, हा कोणाचा रिपोर्ट आहे, जो कोणाचा रिपोर्ट वाचला त्याच्यामध्ये त्यांनी ह्या हे जे पाच प्रस्ताव आले होते इथं घनकचरा टाकण्याकरता, ते पाचही नाकारल्याचे पुरावे तुमच्या हातामध्ये आहेत. आणि चौतीस दिवस दखल घेत नसेल प्रशासन, येत सुद्धा नसेल तर दोन दिवस द्या, निर्णय काय लागायचा तो लागेल, पण प्रशासनाला आपण उत्तम प्रकारचा धडा शिकवू एवढं मी तुम्हाला सांगतो, बाकी काय सांगत नाही. चौतीस दिवस पाव पावसा पाण्यात लोक बसले, चौतीस दिवस.
गणपती गणपती.
हा मोहम्मद भाई, बाकी काय नाही, निर्णय काही लागेल, पण एवढं प्रशासन कसं बेजबाबदारपणे वागू शकतं?
गणपतीतून सुद्धा इथं लोक
एवढी कशी हिंमत त्यांची होऊ शकते की त्यांनी कुणी यायचं नाही, दखल घ्यायची नाही, प्रांतांनी यायचं नाही, तहसीलदारांनी यायचं नाही, मुख्याधिकाऱ्यांनी यायचं नाही, कलेक्टरकडनं एखादा आरडीसीनी यायचं नाही, हे कसं चालेल? अजिबात चालणार नाही. तुमचं बाकीचं काय असेल राजकारण त्याच्याशी मला काही देणं नाही घेणं, पण प्रशासन जरा ताबडतोब साहेब तेवढं करा, कारण तुषार बाबरांच्या सहीचा रिपोर्ट माझ्या हातामध्ये आहे. मुख्याधिकाऱ्यांनी त्यांना लिहून दिले, पाचही प्रस्ताव या ठिकाणी फेटाळण्यात आलेले आहेत, तेही त्यांनी लिहून दिलेलं आहे. आणि असं सगळं याच्यामध्ये माझ्याकडे आहे, सगळं समोरासमोर आहे त्यांचं. ते बिचारे शांततेनं बसले, मला असं वाटतं.
पण तीन गटात बाजूने.
बर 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 हा
संध्याकाळपर्यंत पाठवायचं.
हो, जरा प्लीज थोडं बघा. चौतीस दिवस ते शांततेने बसलेत, माझं मुख्याधिकाऱ्यांनी सुद्धा वास्तविक भेट तरी दिली पाहिजे होती, त्यांनी कोणी दिलेली नाही. पण तुम्ही स्वतः लक्ष घाला साहेब त्याच्याकडे. मी त्यांना हे ऐकताय का ते बरं, म्हणजे म्हणजे मी तर आपल्याशी बोलतोय ते ऐकताय, बाकी काय नाही. हो नाही, मला खात्री आहे, तो काही विषय नाही, मला स्वतःला शंभर टक्के खात्री आहे, पण काही याच्यामध्ये वेगळा काही विषय असेल तर बघा, खात्री करून घ्या.